Sangli त एका पतीनं पत्नीचा गळा आवळून खून केला. त्यानंतर पत्नीचे हातपाय मोडून मृतदेह विद्युत पंपाच्या मोडक्या पेटीत ठेवला. हा सगळा प्रकार लहान मुलानं पाहिल्यावर ही घटना उघडकीस आली आहे. प्राजक्ता मंगेश कांबळे वयवर्ष अठ्ठावीस असं मृत महिलेचं नाव आहे. मंगेश चंद्रकांत कांबळे वयवर्ष पस्तीस असं आरोपी पतीचं नाव आहे. कांबळे कुटुंब मूळचे कोकरूड येथील रहिवासी आहेत. आरोपी मंगेश हा पत्नी प्राजक्ता, मुलगा शिवम वयवर्ष सहा आणि मुलगी शिवन्या वयवर्ष तीन यांच्यासह कामानिमित्त मुंबईत असतो. मंगेशची आई, भाऊ निलेश पंधरा वर्षापासून मांगले इथं भाड्यानं घर घेऊन वास्तव्यास आहेत. चार दिवसांपूर्वी मंगेश हा पत्नी आणि मुलांसह मुंबईहून मांगलेत आई आणि भावाकडे आला होता. गुरुवारी सकाळी मंगेशचा भाऊ निलेश आणि आई देववाडी इथं एका नातेवाईकाच्या रक्षा विसर्जनासाठी गेले होते. त्यामुळं घरी मंगेश, पत्नी प्राजक्ता, दोन्हीही मुलं होती. यावेळी मंगेश आणि प्राजक्ता यांच्यात वाद झाला. वाद विकोपाला गेल्यानं रागाच्या भरात मंगेशनं प्राजक्ताचा गळा ओढणीनं आवळला. काही क्षणातच त्यांच्या हालचाली थंडावल्या. प्राजक्ता मृत झाल्याचं पाहून संशयितानं मृतदेहाचे हातपाय मोडून तो बाजूच्या खोलीत घरमालकानं ठेवलेल्या विद्युत पंपाच्या मोडक्या पेटीत घातला. त्यावर अंथरूण टाकून पेटी झाकली. खोलीला बाहेरून कुलूप लावून भाऊ निलेश याला फोन करून मी शिराळ्याला जाणार आहे, गाडी घेऊन लवकर ये असं सांगितलं. दरम्यान पुढील अपडेटसाठी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.